आंबेगाव तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप. बालपणी आई वडिलांचे छत्र हरपलेले, निराधार, कोविडमुळे पालकत्व गमावलेले गरीब गरजू विद्यार्थ्यांना आंबेगाव तालुक्यातील शिक्षकांनी एक हात मदतीचा हा उपक्रम सुरू केला आहे. हा कार्यक्रम फिरोज शहा गोदरेज सभागृह, शिनोली येथे पार पडला. या कार्यक्रमात उपस्थित मंडळी: माननीय अनिल कवडे, आयुक्त सहकारी संस्था प्राधिकरण, दत्तात्रय वाळुंज, नंदकुमार येवले, सुरेंद्र डोके, किसन कोंढवळे. तसेच साहित्याचे वाटप प्रमुख मान्यवर व अधिकारी, गटविकास अधिकारी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले.
कुमार येवले सरांनी हे जे साईबाबांच इनव्हॅल्युएबल मेसेज नावाचं जे पुस्तक आज प्रकाशित केलं, त्याचंही विधिवत प्रकाशन झालं.
असे पूर्ण दैनंदिन व्यवहारामध्ये आपल्याला आलेले दिसलं पाहिजे. मुलं कष्टाप्रती, कामाप्रती त्या ठिकाणी प्रवृत्त झाली पाहिजेत. त्यांनी कामं केली पाहिजेत, कष्ट केले पाहिजेत, फसवणूक करू नये, अप्रामाणिक राहू नये, व्यसन करू नये, याचाही विचार आपल्याला त्या ठिकाणी करणं खूप गरजेचं आहे. अनेक गोष्टींचे अनेक दुष्परिणाम तुम्ही योग्य पद्धतीने सांगू शकता. शिक्षकाकडे कौशल्य असतं, ज्ञान असतं, अनुभव असतो. या सगळ्याची मांडणी आपण जर योग्य पद्धतीने केली, योग्य प्रकारे
पाहत रहा. SHIVNERI MAJHA.